नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलवर. बघा, बरेचसे विद्यार्थी ज्या गोष्टीची वाट बघत आहेत ती गोष्ट आता समोर आलेली आहे. ती म्हणजे आरोग्य सेवक 2600 विद्यार्थ्यांसाठी ही का आहे, 2600 विद्यार्थ्यांसाठी एकदम आनंदाची बातमी आहे की ज्यांचं सिलेक्शन होणार आहे. कारण gramvikas व पंचायत राज विभागाने सर्व जिल्हा परिषदेंना आदेश दिलेले आहेत की आरोग्यसेवक 50%च्या विद्यार्थ्यांना आता नियुक्ती तुम्ही देऊ शकता, म्हणजे तुम्ही नियुक्ती द्या. तर त्याविषयी gramvikas व पंचायत राज विभागाने सर्व जिल्हा परिषदेला एक प्रसिद्धी पत्रक पाठवलेलं आहे. त्या प्रसिद्धी पत्रकात नेमकं काय म्हटलेलं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये काय करणार आहे, बघणार आहे. तर बघा, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे केसविषयी आता फालतू मी डिस्कस करणार नाही या व्हिडिओमध्ये, कारण की आपले भरपूर सारे व्हिडिओ झालेले आहेत. संपूर्ण माहिती तुम्हाला वेळोवेळी पोहोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. तर त्याकरता चॅनलला नवीन असाल तर एक वेळ सबस्क्राईब करा यार, तुम्ही जर सबस्क्राईब केलेलं नसेल, आणि सबस्क्राईब जर केलेलं असेल तर या व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे सोडू नका, कारण की आता आपल्या 2600 विद्यार्थ्यांना जवळपास नियुक्त्या मिळण्याचे मार्ग सगळेच क्लिअर तर झालेलेच आहेत, परंतु आता ती नियुक्ती जवळ आलेली आहे. म्हणजे येत्या 8 दिवसात तुम्हाला आता तुमची नियुक्ती मिळणार आहे, हे कन्फर्म झालेलं आहे. तर बघा, दिनांक जर बघितली या प्रसिद्धी पत्रकाचं तर बघा 12 मार्च 2025, म्हणजे आज हा व्हिडिओ शूट करत आपण या दिवसाचीच आहे. आणि वेळ जर बघितला तर जवळपास अर्ध्या एका तासापूर्वीच हे प्रसिद्धी पत्रक आहे. तर बघा, आता याच्यामध्ये जर बघितलं तर हे कोणाला आहे, तर मुख्य कार्यकारी अधिकारी सर्व जिल्हा परिषदा, जिल्हा परिषदा जेवढ्याही महाराष्ट्रामध्ये आहे की जिथं आरोग्य सेवक विभागाची 50%ची भरती झालेली आहे त्या सर्वांसाठी आहे. नेमका विषय जर बघायचा झाला तर माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ रीट याचिका क्रमांक 12842/2024 श्री अक्षय शिंदे व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर, तर यांच्याबाबत हे आहे. तर यांच्या पुढे विषय समजून घेऊ आपण. तर शासनाचे वेगवेगळे संदर्भ दिलेले आहेत इथं. तर या प्रसिद्धीपत्रकात नेमकं जिल्हा परिषदेला कोणते आदेश गेलेले आहेत तेच आपल्याला सविस्तर बघायचं आहे. ते आता इथं आपण शांततेत बघू. तर बघा, उपरोक्त संदर्भ क्रमांक 3 माननीय उच्च न्यायालय दिनांक 7 मार्च 2025 रोजीच्या आदेशाची प्रत सोबत जोडून पाठवण्यात आलेली आहे. बघा, 7 मार्च रोजी जो न्यायालयाचा निकाल आलेला आहे त्याची ऑर्डर जी आहे ही सोबत जोडलेली आहे, हे त्यांनी पहिल्या मुद्द्यामध्ये सांगितलं. तर दुसरा मुद्दा महत्त्वाचा आहे तो म्हणजे माननीय उच्च न्यायालयाने दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रोजीच्या आदेशान्वये शासनपत्र दिनांक 15/10/2024च्या कार्यवाही स्थगिती दिली होती. तथापि माननीय न्यायालयाने आता संदर्भ क्रमांक 3 येथील आदेशान्वये रीट याचिका क्रमांक 12842/2024 खारिज, म्हणजेच आपल्या भाषेत, म्हणजे आपली भाषा नाही, इंग्लिशमध्ये डिसमिस, कारण आपल्या खारिज लवकर समजत नाही, डिसमिस लवकर समजते, तर डिसमिस केली आहे. म्हणजे सरळ सरळ जी केस चालू होती कोर्टामध्ये आरोग्य सेवकच्या विरुद्ध ते डिसमिस झालेली आहे, हे दुसऱ्या पॉईंटमध्ये सांगितलं. तर महत्त्वाचं काय, सबब महत्त्वाचा आहे. काय यामुळे म्हणजे वरील गोष्टी झालेल्या आहेत यामुळे माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ यांच्या दिनांक 7/3/2025 रोजीच्या आदेशाचे अवलोकन करून संदर्भ क्रमांक 1 येथील शासनपत्र दिनांक 15/10/2024 नुसार पुढील आवश्यक कार्यवाही तात्काळ करावी ही विनंती. आपली सुप्रिया किसनराव घोटाळे हे काय आहेत? अप्पर सचिव किंवा अवर सचिव महाराष्ट्र शासन आहे. यांचं हे प्रसिद्धी पत्रक आहे आणि ही जे प्रसिद्धी पत्रक आहे हे प्रसिद्धी पत्रक सर्वच्या सर्व जिल्हा परिषदेला आज गेलेलं आहे. तर आता सर्वचे सर्व जिल्हा परिषद म्हणजे तुम्ही वेळ तर बघून घ्या किती आहे, 10 वाजून 20 मिनिटं म्हणजे 10:30 वाजता हे त्यांनी छापलं त्यावेळेस, म्हणजे आता जवळपास 1-1.5 घंटा लेट झाला असेल माझ्यापर्यंत पोहोचायला, परंतु तुमच्यापर्यंत मी वेळेवरती पोहोचण्याचं काम करत आहे. तर बघा हे मग आता खाली तुम्हाला ऑर्डर आहे, ही ऑर्डर तुम्ही सर्वांनीच वाचलेलीच आहे, सविस्तर आपण याची रिडिंगसुद्धा घेतलेली आहे, मराठीतसुद्धा व्यवस्थित समजून सांगितलेलं आहे त्या ऑर्डरविषयी. तर त्यामुळे त्याचं काही फारसं आपल्याला आता इथं डिस्कशन करायचं नाही. आता मुद्दा आहे हा, आता तुमची जी आहे निवड हे कधी होणार आहे, तर मॅक्झिमम तुम्हाला आता 7 ते 8 दिवस लागतील. किती? मॅक्झिमम 7 ते 8 दिवसामध्ये तुम्हाला आता नियुक्तीपत्र मिळणार आहे. मग नियुक्तीपत्र जर तुम्हाला मिळणार असतील म्हणजे तुम्हाला तुमचे आरोग्यसेवक पदावर आता काय होणार आहात तुम्ही, रुजू होणार आहात. तर रुजू होणार याकरता काय करा, आता व्हिडिओला एक लाईक केलं नसेल तर आवश्यक लाईक करा. आणि महत्त्वाची गोष्ट, आता वेटिंगवाल्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. वेटिंगवाल्यांसाठी महत्त्वाची सूचना ही आहे की तुम्ही ज्याही जिल्हा परिषदेच्या अंडरमध्ये येत असाल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा म्हणजे तुमची जे ZP आहे जिल्हा आहे तर कमेंट्स करा. आणि ज्या विद्यार्थ्यांनी समजा फॉर एक्झाम्पल बुलढाण्याचा कोणी विद्यार्थी असेल तर बुलढाणा म्हणून त्या विद्यार्थ्यांनी काय करा, वेटिंगवाल्यांनी तिथं कमेंट्स करा. कमेंट्स केल्यानंतर काय केलं, बुलढाण्यामधले जेवढे वेटिंगचे विद्यार्थी असतील, म्हणजे एक एक्झाम्पल देत आहे, बाकीचे पुणे असो, संभाजीनगर असो, जालना असो, कोणताही जिल्हा असो, तर त्या विद्यार्थ्यांनी त्या कमेंट्समध्ये काय करा, रिपीट कमेंट्स करा. म्हणजे तुम्हाला तिथं डिस्कस करता येऊ शकते की कोणते कोणते विद्यार्थी वेटिंगवर आहेत आणि NOCसाठी प्रयत्न करत आहेत, तर त्या सविस्तर गोष्टी तिथं होऊ शकतात, म्हणजे तुम्ही एक जवळ येऊ शकता. तर बघा विषय आहे आता पुढचा, मग आता निवड कशी होणार, काय होणार त्याविषयी आता सविस्तर मी संध्याकाळपर्यंत एक जबरदस्त व्हिडिओ बनवणार आहे आणि त्याच्यामार्फत तुम्हाला सर्व माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त सांगायचं एवढंच कारण होतं, म्हणजे तात्काळ व्हिडिओ बनवला मी, जवळपास 5 ते 10 मिनिटाच्या डिफरन्स आहे फक्त या व्हिडिओचा, म्हणजे ड्युरेशन आहे. तर हा याच्यासाठी बनवला की तुमच्यापर्यंत ही माहिती वेळेवर पोहोचावी, की आता म्हणजे विद्यार्थ्यांना माहीत नसते ना की काय प्रोसिजर चालू आहे काय नाही. तर आता प्रोसिजर जी महत्त्वाची होती ते म्हणजे आपलं जे विभाग आहे, कोणतं विभाग, तर आपलं पंचायत राज विभाग व gramvikas विभाग यांनी काय दिलेलं आहे, तर आपल्याला आता हिरवी झेंडी दिलेली आहे. ती झेंडी तर भेटलेलीच आहे, परंतु त्यांनी आता रिटर्नमध्ये दिलेलं आहे की तुम्ही आता यांना नियुक्त्या देऊ शकता. म्हणजेच काय, तुम्हाला येत्या 7 ते 8 दिवसामध्ये काय मिळणार आहे, नियुक्त्या मिळणार आहे. तर बघा शेवटी जाता जाता एवढंच सांगणं आहे की चॅनलला नवीन असताना सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. लाईक केल्यामुळे काही तुमची प्रॉपर्टी जाणार नाही. आणि जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्यांनी सदैव कॉन्टॅक्टमध्ये राहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला दाबा.
चला तर भेटूया सविस्तर एखाद्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये सविस्तर आता निवड प्रोसिजर काय असणार आहे, कुठं काय, सर्व डिटेल माहिती त्या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद, thank you.